मित्रांनो, आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 62 मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. निजध्यास तो सर्व तुटोनि गेला, बळे अंतरी शोक संताप ठेला, सुखानंद आनंद भेदे बुडाला, मना निश्चयो सर्व खेदे उडाला. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की आपल्या अंतरातील ध्येय पूर्ण करण्याचा ध्यास व एकाग्रता भंग पावली आहे. त्या जागी अंतरी शोक व संताप निर्माण झाला आहे. मनुष्य अंतर आत्म्यातील शाश्वत सुखानंद व भौतिक गोष्टीतून मिळणारा आनंद यातील भेद करणं विसरल्याने मनात इतका खेद व नकारात्मकता निर्माण झाली आहे की त्याच्यात दृढ निश्चय करण्याचं बळ आता उरलेलं नाही. मित्रांनो, मनुष्य हा आपल्या जीवनाचा शिल्पकार आहे व इच्छेनुसार तो आपलं आयुष्य घडवू शकतो. ज्याकरिता आपल्या ध्येयाला अनुसरून योग्य विचार निवडणे व मनात त्यांचा संकल्प करणे, तसंच एकाग्रतेने मानसिक व शारीरिक बळ लावून हे संकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न करणे गरजेचे आहे. या दरम्यान आपल्या ध्येयापासून लक्ष विचलित करणारे विचार व गोष्टी आयुष्यात येतील, परंतु अशा वेळेस त्यांच्याकडे दुर्लक्ष करून पुन्हा लक्ष, विचार व मन आपल्या ध्येयाकडे एकाग्रतेने केंद्रित करावे, जे आजच्या लक्ष विचलित करणाऱ्या काळात फार महत्त्वपूर्ण कार्य आहे. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि हमारे आंतरिक लक्ष्यों को प्राप्त करने का दृढ़ संकल्प और एकाग्रता टूट गई है. इसके जगह भीतर दुख और क्रोध पैदा हो गया है. मनुष्य आंतरिक आत्मा के शाश्वत आनंद और भौतिक वस्तुओं से प्राप्त सुख के बीच अंतर करना भूल गया है. मन में इतनी नकारात्मकता और खेद निर्माण हो गया है कि अब उसमें कोई दृढ़ निर्णय लेने की शक्ति नहीं बची है. दोस्तों, मनुष्य अपने जीवन का निर्माता है और वह अपनी इच्छा अनुसार अपने जीवन को आकार दे सकता है, जिसके लिए अपने लक्ष्य के अनुसार सही विचारों का चयन करना और मन में उनका संकल्प करना और इस संकल्प को पूरा करने के लिए मानसिक और शारीरिक शक्ति को समान एकाग्रता से लगाकर प्रयास करना आवश्यक है.
इस दौरान आपके जीवन में ऐसे विचार और चीजें आएंगी जो आपको आपके लक्ष्यों से भटका देंगी, लेकिन उस समय आपको उन्हें अनदेखा कर फिर अपना ध्यान, विचार और मन अपने लक्ष्य पर केंद्रित करना चाहिए, जो आज के ध्यान विचलित करने के समय में बहुत ही महत्वपूर्ण कार्य है। अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says the determination and focus to achieve our inner goals have been shattered. Instead, sadness and anger have arisen within. Humans forget to distinguish between the eternal bliss of the inner self and the pleasure derived from the material things. So much negativity and regret have built up in the mind that it no longer has the strength to take any firm decision. Friends, man is the architect of his life and can shape his life as he wishes, for which you have to choose the right thoughts in line with your goal and make a resolution about them in your mind. And to fulfill this resolution, it is necessary to make efforts by applying mental and physical strength with complete focus. During this time, such thoughts and situations will come in your life which will distract you from your goal. But at that time, you should ignore them and refocus your attention, thoughts and mind on your goal, which is very important task in today's time of mind distraction.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि Maitri Dosti Corner हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.